नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे शासकीय कार्यालयातच बालकामगार संबंधित अधिकाऱ्यांचे निलंबन करून गुन्हे दाखल करण्यासाठी रिपब्लिकन युवा सेनेचे उपोषण सदर प्रकरणी संपूर्ण व्हिडिओ चित्रीकरणाचे पुरावे असल्याचा दावा शहरातील नगररचना आणि मूल्य निर्धारण विभाग कार्यालयात अल्पवयीन मुले, मुले कामास ठेवल्याबद्दल बालकामगार प्रतिबंध कायदा एकोणीसशे शहाऐंशीनुसार बेजबाबदार अधिकारी यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले जिल्हा संघटक मेहेर कांबळे आणि किरण जाधव यांनी कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा पवित्रा घेतला प्रतिनिधी निलेश आगरकर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे काय मागणी आहे आमची प्रमुख मागणी अशी आहे दिनांक वीस, वीस तीन दोन हजार चोवीस रोजी मी नगर रचना व मूल्य निर्धारण विभाग टी व्ही सेंटर शेजारी गेलो असता तिथं गंभीर बाब निदर्शनात आली आहे तिथं चक्क बालकामगार बालमजूर कार्यालयात काम करत होते नगर रचना व मूल्य निर्धारण विभाग इथे अहमदनगर जिल्ह्यातील नागरिकांचे तीस ते चाळीस वर्षापासून ते जुने दस्त जुने कागदपत्र त्यांचे जुने रेकॉर्ड तिथं अवेलेबल आहेत तिथं बालमजूर कामाला लावून त्यांनी एक प्रकारे सहाय्यक संचालक व नगर रचनाकार यांनी एक प्रकारे त्यांना जनतेचं कुठलेही व त्यांच्या पदाचं कुठलंही गांभीर्य राहिलेलं नाही तर माझी कलेक्टर साहेबांना एवढी एक विनंती आहे का त्या कार्यालयाचे सी सी टी व्ही फुटेज चेक करून तीन दिवसाचे मागील तीन दिवसाचे वीस अठरा एकोणीस वीस तीन दिवसाचे सी सी टी व्ही फुटेज चेक करून त्याच्यात सहा निशा करावी व माझ्याकडे त्याचं संबंधित मोबाईल चित्रीकरण माझ्या मोबाईलमध्ये अवेलेबल आहे मी त्या चौकशी कामी ते देण्यास तयार आहे तेही चेक करावे व संबंधित अधिकाऱ्यांवरती एकोणीसशे शहाऐंशीनुसार बालमजूर कायद्याअंतर्गत तत्काळ गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून निलंबित करावी अशी माझी प्रमुख मागणी आहे तर मागणी मान्य नाही झाली तर पुढची भूमिका काय राहणार जर मागणी मान्य झाली नाही तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने शांततेत आमचं साखळी उपोषण जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत असंच चालू ठेवणार आहोत नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा हो।